अजय म्हात्रेला बघा 5 नारळाची पैज लावली. जय म्हात्रे. नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. आपल्यासोबत गिरीश मित्र आहे. नक्कीच तुम्हाला ॲडव्हेंचर या व्हिडिओमध्ये काहीतरी बघायला मिळणार. तर आज Narli pornima आहे, तर सर्वांना नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आपण कुठं आलोय गिरीश, कुठे घेऊन आलोयस?
पेन धरमतर खाडी.
हां, धरमतर खाडीला आलोय. भरपूर ऐकलंय आपण या खाडीबद्दल. नारळी पौर्णिमेच्या दिवशी इकडचे जे गाववाले आहेत, रहिवासी आहेत, ते पुलावरनं उड्या मारत असतात, ते दाखवण्यासाठी खास आलो. तर हे बघा, आपले मित्र सर्व पुलावरती उभे आहेत आणि आताच एका मित्राने उडी टाकली. किती हाईट असेल ही? कमीत कमी असेल ना 50 मीटर असेल ना ऑलमोस्ट. हां, 50 मीटर आणि इंटू 3.5 किती झाले? 150 फूट झाले ना, 150 170 फूट झाले. तिकडनं उड्या टाकत असतात ते बघा. आणि इथे बघा सेफ्टी फुल आहे, म्हणजे जो कोणी उडी मारेल त्याला धरण्यासाठी जर या वाण्यामध्ये वाहत गेला तर होड्या खूप आहे तिकडे ना. आणि हे सगळे उडी टाकलेली आहे काय? ही बघा, ही मंडळी सर्व पुलावरती बसून चढलीत, उड्या टाकून आलेत ते. आता 3-4 जण रेडी झालेत, बघूया कोण उडी टाकतंय. हो <laughs> हा, दरवर्षी नारळी पौर्णिमेच्या सणाला हे असे करत असतात. आणि करंट बघा बिलकुल पोहता नाहीत पुढे. पहिला नारळ टाकतात आणि उडी टाकतात आणि तो नारळ परत कलेक्ट करतात. हे बघा. तर आपल्यासोबत सतीश पाटील आणि नुकताच उडी टाकून आलेले आपले मित्र आहेत. नारळ टाकतात ना वरनं?
हो, नारळ टाकतो.
हा, तर काय प्रथा आहे ही, काय सांगणार?
हे आमची जवळजवळ 70-80 वर्षापूर्वीपासून, आमच्या आजोबांच्या वारापासून ही आमची प्रथा आहे.
हा
नारळी पौर्णिमेमध्ये वरून नारळ पकडतो, खाली धरतो, होडी आहेत असे.
हा
आणि नातेवाईक बरं आमचे एवढे जवळजवळ 800 7-8 किलोमीटरच्या परिसरामधले सगळे नारळ एक माझ्या बघायला येतात दरवर्षी.
हा, म्हणजे हे शाबाज गावचं आहे का?
शाबाद गावातलं इथं पंचक्रोशीतले आमचे शाबाद पंचक्रोशीत देईन भाकरवड असे सर्व असतात इथले भागात. कोणाला बंदी नाही अशी, कोणी पण हौशीत एक हौस एक मजा म्हणून असते आमची.
बरोबर बरोबर. कोणी पण येऊन उडी मारू.
एक नारळाटी वरून हां हा मारू शकतो.
ओके, मग याला इच्छा आहे उडी मारायची, हा मारू शकते ना?
हो हो, कोणी पण मारू शकतो.
हा, कोणी पण मारू शकते. किती मीटर असेल उंच, किती असेल?
जवळजवळ हे 80-90 फूट असेल, 80-90 फूट असते.
80-90 फूट.
ते पण पैज लावतात, 2 नारळ 3 नारळ वरून टाकाल त्याला 3 नारळ 4 नारळ असं बोलतात.
हा
वरून टाका तुम्हाला बक्षीस देऊ नारळ.
हा, म्हणजे उडी टाकल्यावर त्याला नारळ भेटतात.
हां हां टाकतात.
आता तुला 3 नारळ भेटलेत काय?
नारळ पकडून आम्ही याचा प्रसाद करून आम्ही सगळे गावात म्हणजे असं
अच्छा, नारळ पकडून प्रसाद करतो.
जेवढं मुलं एकत्र येतात त्यांना सर्व वाटतात,
प्रसाद म्हणून.
हा, मजा म्हणून.
विका विकायला नाही, असं मजा म्हणून.
हा, तुम्ही मारल्यावर काय उड्या मारल्यावर सगळ्यांशी मारल्यावर?
हो हो.
काय नाव काय तुझा?
अजय म्हात्रे.
अजय म्हात्रे, किती पैज लावलेली तुला?
हा, मला 5-6 नारळाची पैसे लावले आणि मी उड्या.
5-6 नारळची.
हा हा, वरती
म्हणजे वर लावतात काय पैज?
वरून टाकायचे म्हणजे
हां
5-6 कोणी लावतात, 3-4 लावतात, म्हणजे असे पैसे लावतात.
हो.
मी नारळ टाकतो, तू उडी टाक असे बोल.
हा हा हा, उडे टाका.
अच्छा, मी नारळ टाकेन उडी टाक, मग उडी टाकल्यावर ते नारळ टाकतात काय मागणं?
हा, नारळ टाकतात.
ते घेवायचं नाही, त्याची प्रसाद करायची.
हा, आम्ही गावात जाऊन पूर्ण प्रसाद करतो आणि गावात वाटतो
हां,
एकत्र सर्व मुलं अशी एकत्र बोलायला.
पूर्ण. हा, तिसरी पिढी आहे.
तिसरी पिढी आहे ही. हां, ही धरमतरची खाडी ना.
हा, धरमतर.
हो,
आणि आता वान लागलाय ना, भरती आहे का ओटी आहे?
हा, वाण लागला.
ओटीमध्ये उड्या मारतात बघा. गावकीचा नारळ पण असते ना, ते पण आपण बघूया, पण कशा उड्या मारतात ते पण बघूया.
हो हो.
चालेल चालेल, खूप शुभेच्छा. खूप भारी वाटलं, काहीतरी नवीन Akshay Kumar सारखा काहीतरी गाव बघायला मिळालं बघा, एकदम भारी.
हा हा, thank you, thank you, thank you. Okay.
चला तर आपले मित्र आहेत, वर घेऊन चाललेत आपल्याला. वरनं कशी पैज लावतात, कशा उड्या मारतात ते दाखवतात बघा. पण तुम्ही जाताय नारळी पौर्णिमेला, पुढच्या वर्षी नक्की प्लॅन करा. एकदम भारी स्टंटमॅन बघायला मिळतात बघा तुम्हाला. आता वर चाललोय आपण, तर ब्रिजवर आलोय आपण. JSW company दिसते तुम्हाला, त्याचंच एक पूल आहे धरमतरची खाडी, आणि त्याच पुलावरनं उड्या मारतात. आणि मंडळी बघा किती आलेत ते बघायला त्यांना. हे बघा, भरपूर आपण मिरवणूक वगैरे बघितलंय, पण असा Narli pornima सण साजरा करायचा नवीन काहीतरी भेटतंय बघा. नमस्कार. हो, Uran Karanjekar. काय नाव काय मित्रा? वीरू. शाबादचा वीर आहे, आता उड्या मारील. तुझं नाव काय? मनीष. मनीष आहे बघा, मनीष पण मारणार. सगळी जण रेडी झाले ना आता उड्या टाकायला. उंची बघा 50 फूट आहे का 50 मीटर आहे? कोण मारते उडी? अजय म्हात्रेला बघा 5 नारळाची पैज लावली, तो आता उडी मारेल बघा. मार अजय म्हात्रे. यार. <laughs> बघा, 5 नारळाची पैज उडी मारली आणि 5 नारळ घेतले बघा. हा वीरू टाकतो ना, शोले मधला वीरू. हा जयनी टाकली उरी. आबाचा हर्षित हार्या टी शर्ट पण बघा एकदम मस्त छापली. हा वाघाचं चिन्ह आहे, मागे नाही जायचा, नारळ टाकल्यावरच टाकणार तो उडी. हा आणि आणखी मित्र आहेत, काय नाव काय याचा? साहिल. सलमान खानवाली उडी मारतोय हे बघा. अरे बापरे, सर्व शेर आहे तिकडे. हे बघा, नुसतं टी शर्ट वरच शेर नाही, सर्व आहेत. आणखी एक छोटा मित्र आला, सबस्क्रायबर आलाय बघा. काय नाव तुझा?
माझं पुराण साईनाथ पाटील.
हा व्हिडिओ बघतोय. हा
हा, मी दररोज बघते.
हा बोल, नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
नारळी पौर्णिमेच्या शुभेच्छा.
वा मस्त मस्त, thank you. आणि पूर्ण फॅमिली सोबत आलाय बघा. नमस्कार, नारळी पौर्णिमेच्या शुभेच्छा वहिनी. नमस्कार नमस्कार नमस्कार. हो, तू टाकशील उडी? उडी टाकशील? तुला 10 नारळ भेटतील, 10. काका आणि भतीजा आता दोघे एकत्र उडी मारणार. प्रणय पाटील, हर्षित. हा कडक कडक. Thank you, thank you. काय नाव? ऋतिकेश. ऋतिकेश ना? ऋतिकेश आपला मित्र आहे, आपले व्हिडिओ बघतो. टाकणार ना उडी? हा टाक. पुलाच्या मधल्या भागावरती आलोय आणि तिकडनं उड्या टाकतात बघा. आकाश, आकाश मित्र आहे. हा, असा कोण नाही पहिल्यांदा उडी मारते, असा कोण नाही ना? नेहमी मारताव ना तुम्ही? हा टाक टाक. हा आकाश. हा अरे बाप, हे बघा डायरेक्ट उड्या टाकतात, भारी. आणि होड्या बघा किती नारळ जमा करायला आल्यात त्या. काहीतरी अलगच थरार आहे आपल्या शाबास धरमतर खाडीवरचा आहे बघा. तर मनीष मित्र आणि आणखी दोघं तिघं एकत्र, राज पाटील सगळी एकत्र. पुढे पुढे पुढे. हा दोघांनीच टाकली. हे बघा, हा मित्राचा 10वा वर्ष आहे, 10 वर्ष झाल्या उड्या मारते बघा. रोहन पाटील, शाबास गाव ना, मेढेकर. जय श्रीराम. मारुडी. मृणाल मात्रे. काय बोलला मोठे मोठे.
मयूर जुईकर, MS 06 Raigad, Alibag.
काय मित्रा, काय नाव?
Dhanraj Mali.
Dhanraj माळी आणि मिहीर. कसं वाटतंय?
एकदम भारी वाटतो तुमचे व्लॉग बघायला.
Thank you, thank you. हे कसं वाटतंय पण?
मजेत. आमचा गावच इथे आहे डोलवी.
वा मस्त. चल धन्यवाद ओळख दाखवण्यासाठी.
चालेल, चल, ओके.
चला तर आलोय आपण एखाद्या मित्राच्या होडीमध्ये. काय नाव रे मित्रा, काय नाव तुझा? प्रफुल्ल. कुठला? शाबादचा?
मी कांडलेपाडाचा, पण मामा आमचा धरम धरतो.
अच्छा अच्छा, हे मामा आहेत का?
मामाकडे आलो.
मामा वाटतच नाही, तुझा मित्रच वाटतोय तो. हा हे बघा त्यांच्याच होडीमध्ये चाललोय आपण. तर इकडनं व्ह्यू बघा कसा वाटतोय तो, किती उंच वाटतोय तो. बघा मंडळी, तुम्हाला नाही वाटत कमीत कमी 50 मीटर असेल हे. हे बघा होडीत चाललोय फिरायला धरमतरच्या खाडीत. हे बघा होडी नाही, त्यांच्याकडे टायर आहेत बघा. हे चिवणीदाराचं टायर आहे नाही हे? हा हे बघा. नमस्कार, नारळी पौर्णिमेच्या शुभेच्छा. सर्व कोळी बांधव आलेत आपल्या होड्या घेऊन नारळ अर्पण करण्यासाठी. ते बघा कशी प्रथा आहे इकडची, ते बघायला मिळते. काय वाटतंय ना?
काहीतरी वेगळा दाखवण्याचा प्रयत्न आहे, तर नक्की चॅनलला लाईक, नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करा. आणि गिरीश मित्रासाठी पण लाईक करा, तोच घेऊन आलाय आपल्याला इथं. हे बघा इकडे पण भरपूर होड्या आहेत, फुल एन्जॉयमेंट चालू आहे त्यांची. धरमतर खाडीवरचा Narli pornima. हे बघा ही शिडी बघा, ह्या शिडीवरनं चढून उड्या मारतात हे सलमान खान सारखे. आता हे होडीवाले काय करतात ते विचारूया त्यांना. हो बघा वैभव टांडल आहे. नमस्कार.
दादा, नारळ पकडायला आलो आम्ही दर्यात.
हा, ते वरनं नारळ फेकतात,
हा, वरना नारळ उडवतात, ते आम्ही पकडता.
तुम्ही पकडता ना?
हो.
किती नारळ जमतात तरी?
तरी 70-80 नारळ जमतात.
70-80.
हा, नारली पाक.
याचा काय करतात? 70-80 नारळ जमवतात आणि गावकीमध्ये प्रसाद करून वाटतात बघा. आणि हा धरमतर खाडीचा पूल बघताय तुम्ही, ज्याच्यावरनं ट्रेन जाते ना, मालगाडी जाते ना रे, कंपनीत जाते त्याच्यावरनं. हे बघा एकदम भारी आहे खाडी, धरमतरची खाडी. आणि त्याच्याच मधला तुम्हाला Narli pornima दिसते बघा. आणि इथे बघा तीन तीन होड्या एकत्र आल्यात आणि नारळ अर्पण करतात. नारळी पौर्णिमेच्या शुभेच्छा मित्रांनो, हार्दिक शुभेच्छा, नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. हे बघा नाचा. या. हो हो ओळखलंय तुला, चेहऱ्यावरशी ओळखलंय. हो ताई नमस्कार. हाय. फुल एन्जॉयमेंट चालू आहे बघा इथे. नारळ बघा किती जमवलेत, किती जमवलं हो नारळ?
200 जमवलेत.
200 नारळ जमवलेत बघा. हो बोला, काय बोलताय बोला. हा
हा आमच्या शाबाद गावचा सण आहे. आगरी कोळी लोक वरून उड्या मारून नारळ पकडतात, हा सण साजरा करतात. खूप आधीपासून ही परंपरा चालू आहे. खूप अडथळे आली पण आम्ही थांबलो नाही. 3 पिढ्या गाजवल्या सर्व हे. आता आमची न्यू यंग पिढी. सर्व कोळी बांधवांना नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
जय जय भवानी, जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की. आता मनीष मित्र बघा उडी मारते वरन. कडक. हे काय नारळ पकडायला?
हा, तर हे यांचे ग्रुप आहे आणि प्रत्येक ग्रुप तरी 50-50 नारळ जमवतात बघा. आणखी मित्र आलाय. काय नाव काय तुझा? साहिल पाटील, शाबाजवरनं. पहिल्यांदा जेव्हा उडी मारलेलीस तेव्हा कसा अनुभव होता तुझा?
पहिली उडी मारली तेव्हा जरा थोडं घाबरायला होत होतं. आता 4-5 वर्ष झाले मारतोय. दरवेळी 9-9 10-10 उड्या मारतो.
किती नारळ जमवतो?
तरी एका ह्याच्यात एका उडीमध्ये 5-6 नारळ भेटतात. हा.
म्हणजे हीच मजा आहे ना आपल्या.
हो, हीच मजा आपली आगरी कोल्यांची हीच मजा आहे.
शमी कापूर होता आपल्या इकडचा. काय लिहिलंय टी शर्ट वर तुझ्या? <laughs> चालेल चालेल, धन्यवाद माहिती देण्यासाठी. चला धन्यवाद मामा, धन्यवाद धन्यवाद मित्रा. आता नारळ आलाय, मिरवणूक आली, ती बघायला जाऊया आपण.
मी दशरथ रामचंद्र कोळी. आम्ही कोळीवर गावावरून आलो आहोत आणि हा आमचा Narli pornima कोळ्यांचा सण आम्ही खूप उत्साहाने आणि आनंदाने साजरा करत आहोत. आज Narli pornima सण, हा सण साजरा करण्याचा उद्देश असा की वारा आणि पाऊस जसा त्याच्यामुळे सागर असा उधाळलेला असतो, त्याच्यामुळे हा आम्ही सोन्याचा नारळ या दर्या सागराला देऊन आणि आम्ही या दर्या सागराला विनंती करत असतो की तू शांत हो, आम्हाला Fishing ला किंवा मच्छीमारी करायला तुझ्या पोटामध्ये यायचं असो, तर आम्ही हा दर्या सागराला नारळ वाहून एवढीच विनंती करतो की तू शांत हो, आम्हाला मच्छी पकडायला मदत व्हावी हीच विनंती करतो.
दशरथ कोली होते इकडे बघा, खूप छान पोशाख करून आलेत नारळी पौर्णिमेचा सण साजरा करायला. फोडू
थांब एक सेकंड.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
फोड. धरमतरचे व्हिडिओ नेलं डायरेक्ट.
यो बघ, तू पण काय असं प्रेम.